नमस्कार मंडळी, आलो बघा आमच्या बाबड्या बबडीला घेऊन खायला. म्हणजे आमची गंगे आणि Babdya. Babdya घुसला अडचणीत, पण गंगे हाय वरी नुसती आरामात, पण ती लाकडासोबत खेळते बरं का. असं काय नाही, ती पण चांगलीच आहे म्हणा. पण तुम्हाला एक आज नवीन काय तर दाखवायचंय. आमचं शेत, आमचं शेत म्हणजे आमचं नाही बरं का, दुसऱ्याचं. ते आपलं शेत असल्यासारखं आहे, पडीक पडतो आमच्या शेतात. खेकडं पकड, कुठं मासं पकड, लहानपणी, आता नाही काय लहानपणी. आता दाखवतो बा शेत. तो का ती बांधारा, आता झूम करून दाखवावं लागेल तुम्हाला. बांधारा दिसला का? तेव्हा ते खड्डा, तिथं आम्ही पकडत होतो खेकडं. काय खेकडं? तुमच्याकडे बांधाराला काय म्हणते ते बघा. आता आमचं रेल्वे स्टेशन बघायचं असलं तर सांगा, नवीन ब्लॉक करतो तिकडे जाऊन. पण आता तात्पुरता झाडातूनच बघा बरं का. ते झाडातून दिसलं तर टावर बघा, ते टावर आहे का? ते टावर आहे आपल्या स्टेशनचं. आता इकडं आला आमचा हायवे, औरंगाबाद सोलापूर हायवे. औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर बरं का. अजून कोणते काय ते कमेंट करून. तो का ते धाबा, आमच्यातला धाबा म्हणजे म्वा, असा मटणासाठी हो. भाऊ तुळजापूरला पण जायचे, काढतो तिकडला ब्लॉग. सांगा ब्लॉग पाहिजे असलं तर काढू तुळजापूरचा पण ब्लॉग हो. कसं चला कडक एकदम, बाय बाय.